नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सरचे स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या 25 तारखेपासून जे ढगाळ वातावरण आहे त्यात खूप कमी प्रमाणात घट होणार आहे. नॉर्मल ढगाळ, अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे आणि वातावरण अंशतः ढगाळ 25, 26 आणि 27 तारखेला राहणार आहे. तसेच 27, 28, 30 तारखेपर्यंत एकदम अंशतः नॉर्मल ढगाळ राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, परत बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र याच्या दोन्ही टोकावर परत एक लो प्रेशर तयार होत आहे आणि याचा प्रभाव सध्या जरी जाणवत नसला तर याचा लो प्रेशरचा प्रभाव हा डिसेंबर महिन्यात जाणवण्याची खूप शक्यता आहे. सध्या हा लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्येच समुद्रामध्ये आतल्या साईडला समुद्रामध्ये तो त्याच ठिकाणी राहिलेला आहे. त्यामुळं कसल्याच प्रकारे पूर्ण भारतामध्ये पावसाचे वातावरण नाही, परंतु डिसेंबर महिन्यामध्ये परत पावसाचा अंदाज हे मॉडेल दाखवत आहे. कारण की 1 तारखे 30 तारखेपासून जो लो प्रेशर आहे हा लो प्रेशर विशाखापट्टणम या भागाकडे तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागामध्ये पावसाचे वातावरण तयार होण्याची 30 नोव्हेंबरला दाट शक्यता आहे. आणि याचा प्रभाव हा परत 1 तारखेला देखील बऱ्याच राज्यात जाणवण्याची दाट शक्यता आहे. कारण 1 तारखेपासून हा लो प्रेशर विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागाकडे सरकत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचे वातावरण हे 4 तारखेपासून ते 5 तारखेपासून होण्याची दाट शक्यता आहे. कारण 3 तारखेला जो लो प्रेशर तयार झालेला आहे हा आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यामध्ये पृष्ठभागावर येण्याची दाट शक्यता आहे आणि तो 4 तारखेला त्या पृष्ठभागावर येत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात 4 तारखेलाच काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे, 4 तारखेपासूनच. तर चंद्रपूर, नांदेड, सोलापूरच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि नॉर्मल पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. चंद्रपूरला सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस 5 तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड, चंद्रपूर तसेच लातूर, देगलूर, निलंगा या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच आदिलाबाद, चंद्रपूर आणि गोंदिया या भागामध्ये देखील पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच वणी, मोकाण, उमरेड या भागामध्ये देखील हा पाऊस पडणार आहे 5 तारखेला. तसेच शेतकरी मित्र, यवतमाळ, उमरखेडा या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड आणि हिंगोली, जिंतूर, वाशिम, चिखली, जिंतूर, माजलगाव, परळी, केज या भागामध्ये देखील नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस 5 आणि 6 तारखेला देखील बीड, केज, परळी, लातूर या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच लातूरच्या काही भागामध्ये देखील नॉर्मल पाऊस पडू शकतो. अहमदपूर, नांदेड या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच उदगीर, देगलूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस 6 तारखेलाच परत काही जिल्ह्यामध्ये आणखीन पाऊस पडणार आहे. तर 6 तारखेला हा पाऊस रात्री 9च्या टायमाला माजलगाव, बीड, केज, परळी, लातूर, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, बार्शी, पंढरपूर, जामखेड, करमाळा, पैठण, संभाजीनगर, जालना तसेच दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता 6 तारखेला रात्री 9च्या टायमाला दाखवलेली आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस परत 7 तारखेला देखील काही भागामध्ये पाऊस पडणार आहे, पण 7 तारखेला पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. 7 तारखेला महाराष्ट्रात जवळजवळ पूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव पडण्याची दाट शक्यता आहे 7 तारखेला, 7 डिसेंबरला. तसेच 8 डिसेंबरला देखील पाहिलं असता वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नाशिक, मालेगाव, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, पुसद, परभणी, हिंगोली तसेच खांडवा या भागामध्ये एकदम नॉर्मल पाऊस शिरकाव होण्याची दाट शक्यता आहे. आणि शेतकरी मित्रांनो, परंतु हा अंदाज परत बदलू देखील शकतो. सातत्याने वातावरणात बदल होत आहे, त्यामुळे अंदाजामध्ये जे आताचा पावसाचा अंदाज आहे त्यात आणखीन बदल देखील होऊ शकतात. तरी आपण आपला व्हिडिओ हा सातत्याने पाहत राहा आणि कंटिन्यू अपडेट राहा, म्हणजे आपणास समजेल की डिसेंबर महिन्यामध्ये 4 तारखेच्या नंतर 8 तारखेपर्यंत परत पाऊस हा कायम राहतो का त्यात आणखीन काय बदल होतो. त्यामुळे आपल्या शेतीतील कामे करण्यास, आपल्यास पाणी देण्यासाठी, आपल्या ज्या काही पिकाला काळजीपूर्वक पाणी देण्यासाठी आपल्याला मदत होईल. त्यामुळं आपण आपल्या व्हिडिओवर, चॅनलवर कंटिन्यू हा व्हिडिओ पाहत जा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की पाणी कोणत्या टायमाला द्यायचे ते. तर शेतकरी मित्र, अशीच रोज रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.